इथे जमलेले सर्व माझे आदिवासी बांधव, आपण आज इथे कशासाठी आलो ते सर्वांना माहिती आहे. आपला आदिवासी समाज ह्या महाराष्ट्रामध्ये, भारत देशामध्ये नऊ टक्के आहे, तरी सुद्धा आपला विकास होत नाही. या महाराष्ट्रामध्ये आपला पालघर जिल्हा हा पहिला ठाणे जिल्ह्यामध्ये होता आणि आपल्या पालघर जिल्ह्याचा विकास व्हावा याच्यासाठी अनेक संघटना एकत्र येऊन लढा केला. काळराम काकांच्या मार्गदर्शनाखाली सगळे एकत्र आले आणि लढले. आज आपण पालघर जिल्हा हा स्वायत्त जिल्हा म्हणून घोषित करावा म्हणून आपण लढलो. आज पालघर जिल्हा हा आदिवासी जिल्हा स्थापन झाला, परंतु आज सुद्धा आपली ती पूर्व जशी प-, परिस्थिती होती तशीच आहे. आज आपला आदिवासी समाज याचा विकास कुठेच होताना दिसत नाही आणि त्याच्यामध्ये आता हे बंजारा आणि धनगर यांना घुसायचं आहे आणि आपल्या मुलाबाळांचा घास आपल्या ताटातून काढून घ्यायचा प्रयत्न करत आहेत. अनेक वर्षापासून त्यांचे प्रयत्न चालू आहेत आणि त्यांनी जेव्हा जेव्हा प्रयत्न केलेत आपल्या समाजामध्ये घुसखोरीचे, तेव्हा तेव्हा आपण समाज म्हणून एकत्र येऊन त्यांचे प्रयत्न हाणून पाडलेले आहेत. आज आपण तसे आता कलेक्टर साहेबांची चर्चा झालेली आहे, जसं आता भुसारा साहेबांनी वगैरे सांगितलं, कलेक्टर साहेबांना जाहीरपणे सांगितलेलं आहे का हे हा जो आजचा मोर्चा आहे हा एक फक्त सुरुवात आहे. जर का धनगरांची मुजोरी वाढत गेली तर त्यांच्या मुजोरीनुसार आम्ही त्यांना उत्तर द्यायला सुद्धा तयार आहे. हा बंजारा आणि धनगर तुम्ही मेंढरपाल आहेत, मेंढरासारखेच राहा. आदिवासींमध्ये घुसून वाघ बनायचा प्रयत्न करू नका, अन्यथा हे वाघ उडून पडले तर कधी फासून खातील त्याचा तुम्हाला पत्ता पण लागणार नाही. पहिली तुम्ही तुमची लोकसंख्या, तुमची अवकात, मी आज जाहीरपणे सांगेन या धनगर समाजाला आणि बंजारांना की तुम्ही तुमच्या अवकातीत राहा. आम्हाला भडकवू नका. जर का एखादा वाघ पिसरला तर भल्या भल्यांना फाडून खायला टाइम लागत नाही. माझी विनंती आज एवढीच आहे कलेक्टर साहेबांना सुद्धा की आमचा जो विनंतीचा अर्ज तुमच्याकडे दिलेला आहे, निवेदन दिलेलं आहे, त्या निवेदनाची दखल घेऊन तुम्ही लवकरात लवकर शासनाला पत्र द्यावा आणि आमचा जो रोष आहे हा शासनापर्यंत लवकरात लवकर पोहोचवावा. आणि धनगरांना मी जाहीरपणे सांगेन, बंजारांना जाहीरपणे सांगेन, आपल्या समाजा समाजामध्ये जो सलोखा आहे तो सलोखा ठेवण्याचा काम करा. आमचा हिसकावून खाऊन सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न करू नका. अन्यथा या पालघर जिल्ह्यात तरी होत्याचं नोते करायला आम्हाला टाइम लागणार नाही. एवढा मी बोलून इथेच थांबतो. सर्वांना जोहार, जिंदाबाद, आपकी जय.
धन्यवाद.